बॉन्डिंग होतं, तर त्याच्यामुळे त्यांना नाही सोडा वाटत ते घर. परंतु आता ते त्यांनी मला शब्द दिलेला आहे की आता माझ्या सासूबाईंचं वर्ष श्राद्ध झालं की ते दहा पंधरा दिवसासाठी माझ्याजवळ येणार आहेत. तर thank you so much, तुम्ही त्या व्हिडिओला भरपूर प्रेम दिलेलं आहे आणि मी त्यांना खरंच घेऊन जाणार आहे माझ्यासोबत. मी म्हणते पंधरा दिवसासाठी नाही, मी कायमस्वरूपीच त्यांना ठेवायला तयार आहे माझ्यासोबत. मला उल उलट आवडतं माझ्यासोबत माझी आई राहते. तू कशी सून आहे, तू सासऱ्यांना घेऊन जात नाही, परंतु माझ्या मा पाठीमागे माझ्या सासऱ्यांचा आशीर्वाद आहे. आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.
बरोबर घे.
अरे राहू दे ना.
हा असा झेंडा बांधायचा.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. कशी आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. मी तर सध्या मजेत नाही आहे, खूप टेन्शनमध्ये आहे आणि त्याच काही गोष्टी तुमच्यासोबत मला आता शेअर करायच्या आहेत. आतून मी पूर्ण तुटलेली आहे. माझ्या आयुष्यात काय सुरू आहे मला हेच कळत नाही आहे, परंतु माझ्या मुलांसाठी आणि माझ्या आईसाठी चेहऱ्यावर हसू ठेवत आहे आणि जीवन जगत आहे.
स्वरा शूट चालू आहे हा? स्वरा इकडं बाय.
एक प्रॉब्लेम झाला नाही की दुसरा प्रॉब्लेम माझ्या आयुष्यात उभाच असतो दस्तक देऊन.
आता औषध दे स्वरा.
तर इथं सकाळ झालेली आहे आणि तुम्हाला माहिती आहे काल मी सासरी गेली होती आणि सासरहून आली तर नुसतं माझं रडणं आणि पडणंच चालू आहे. कारण जे काही मी तिथं गेल्यावर बघते ना, माझं आतून मी खूप रडते.
फ्रीजमध्ये ठेवतो मी म्हणून जाळून ठेवलं.
आता मी तेवढं प्रत्येक गोष्ट शेअर करू
घेऊ घेऊ लवकर.
घेऊ घेऊ लवकर, गिळ गिळ लवकर.
शकत नाही. रडल्यानंतर लोकं म्हणते नाटकं करते, व्ह्यूजसाठी करते, कंटेंटसाठी करते. ज्यांना वाटायचं असेल खरं त्यांनी वाटा, ज्यांना खोटं वाटायचं असेल त्यांनी खोटं वाटा. तर स्वराला इथं भरपूर खोकला होता, बसतच नव्हता. तर आईने सकाळी सकाळी तुळशीचा पाला, अद्रक घेतला, मिक्सरमधून बारीक केला, त्याचा रस काढला आणि तो स्वराला दिलेला आहे.
पाणी नाही प्यायला ना उलसक एक घोट पे पाणी. तिखटच आहे.
तर स्वरा बघा कशी नाटक करत आहे.
हा.
आणि मला भरपूर जणांच्या कॉमेंट्स हेच आहेत की तुझ्या सासऱ्यांना सोबत घेऊन जा, सोबत घेऊन जा, सोबत घेऊन जा. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की जसं तुमचं हृदय तुटत आहे, तुमच्या डोळ्यातून अश्रू येत आहे ना, सेम तसं माझ्यासोबत पण होत आहे.
स्वरा याले घ्यायला ते मग ते मग
तुम्ही फक्त व्हिडिओ बघत आहे, मी तिथं जाऊन हे सर्व अनुभवत आहे.
याले पकड स्वरा आता.
तर माझं मन कुठं असेल तुम्ही हाच विचार करा.
ये
फक्त मला हे जगाला एकच दाखवून द्यायचं आहे की एखादी स्त्री नवऱ्याला सोडते ना, त्याच्या मागं काही कारणं असतात.
आणू त्याला. तुले कसं हे करून देत ना, आण आण पाणी त्याला आणि माझं आण वरून.
मी जर अशी असती ना की बाबा जाऊ दे, नवरा माझा खराब आहे, मला काय करायचं सासऱ्यांचं, मला काय करायचं ते सासू सासऱ्यांचं, तर मी कधीच तिकडं गेली नसती.
थांब ना तू, त्याला औषध देऊन आली काय तू?
नाही.
परंतु माझ्या आईचे संस्कार आहेत, नवरा कसाही असू दे, सासऱ्यांकडे जायचं, सासू सासऱ्यांची भेट घ्यायची, त्यांचे नातू आहेत त्यांना भेट करून द्यायची आणि त्याच्यामुळेच मी ते सर्व जपत आहे.
मग ते फ्रीज मधलं चॉकलेट देणार आम्ही त्याला आता. थांब तू जराशी. ये माझ्याकडं गेली आली. थांब, मम्मा देते, मम्माच्या हाताने घेते तो.
आणि मी इथं आल्यानंतर, आईच्या भेटीला आल्यानंतर शंभर टक्के सासऱ्यांच्या भेटीला जातच असते.
असं आहे मा मम्माच्या हाताने घेते ना, मम्माच्या.
आता काही लोकांचं मत आहे तुझ्या तुझ्या सासऱ्यांसाठी तिथचं घर दुरुस्त कर, तुमचं बरोबर आहे, परंतु सध्या मला माहितीच नाही मला तिथला हिस्सा भेटणार आहे की नाही.
हा हा, आंबट नाही, गोड आहे. थांब ना आई व, थांब ना, कैती तयार करायला लागते ना पहिले.
माझा नवराच व्यवस्थित नाही आहे, त्याच्यामुळे मला गॅरंटी नाही मला तिथलं घर भेटीन की नाही.
अहो दे ना, द्यायच्या वेळेस.
आणि मी कोणालाही जबरदस्ती करणार नाही आहे. त्यांना जर वाटत असेल की माझा भाऊ आहे, माझ्या भावाचा मुलगा आहे, माझ्या भावाची बायको आहे, तर ते देतील. आज मी जर त्या घराला खर्च ला खर्च लावीन एक माणुसकीच्या नात्याने आणि मला जर हिस्साच भेटला नाही, निव्वळ त्या दोन खोल्या भेटल्या, तर मी माझा पैसा लावून पैसा कशाला तीस तिथे इन्व्हेस्ट करू, मला हे सांगा.
माझं घेणं देणं फक्त माझ्या सासऱ्यांशी आहे आणि मी त्यांना सासरे नाही तर मी त्यांना बाबा मानते. त्याच्यामुळे मी त्यांना वारंवार म्हणत असते की तुम्ही माझ्यासोबत चला, परंतु त्यांच्या काही घरात त्या आठवणी आहेत, त्या आठवणी ते सोडून येऊ शकत नाहीत.
आता घे, आता थुकू नको.
तर स्वराला सगळ्यात अगोदर अद्रकचा आणि तुळशीचा पाला दिला, त्याच्यामुळे कफ बसतो, खोकला बसतो.
थांब मी देतो त्याला, तो कसा घेतो. बंद करते शूट आता. घे मा मम्मा उभा घेतो.
तर तसाच ना स्वराजला पण देण्यासाठी प्रयत्न केला, परंतु स्वराजला जेव्हा आम्ही तोंडात टाकला ना, स्वराजने गुळणी केली आणि अक्षरशः सर्व जे होतं ना ते बाहेर टाकलं आणि शेवटी मी जबरदस्ती त्याला दिलं.
आजच्या सारखीच जाता येता तुळशीचे पत्ते खात जा, भेट नाही तर हे तुळशा इकलाल्या लावल्या ते तुळशी. माझं लेकरू बंद कर.
चला तर आता दहा वाजलेले आहे. मी उठली, सगळ्यात अगोदर चहा वगैरे घेतलेला आहे. मुलांना सर्दी खोकल्यामुळे म्हणजे इकडे आलो तेव्हापासून जाम झालेला आम्ही सर्व. तर आईने मस्त अद्रकचा आणि तुळशीचा रस वगैरे काढलेला होता, तो घेतलेला आहे. आणि आता मी एडिटिंग वगैरे व्हिडिओ एक दोन केलेले आहे. आता नवऱ्याचंच टेन्शन येते बाबा, मला त्याचा शोध घ्यावा लागणार आहे. माझे काही मिशोचे पार्सल तुम्हाला दिसत असणार आहे, तर या पार्सलचे आज व्हिडिओ वगैरे करायचे आहे. तर चला फ्रेश होते आणि नंतर आपण कंटिन्यू करूया. तर चला. तर नवऱ्याचं तर टेन्शन होतंच, त्याच्या मित्राला वगैरे कॉल लावणं माझं कंटिन्यू चालूच असते, कुठं आहे कुठं नाही. तो मग मी वरचं पसारा वगैरे आवरून घेतला, क्लिनिंग वगैरे केलं. आता इथं आल्यावर कामं कमी आहेत, परंतु कामं चालूच असतात. नंतर कपडे वगैरे वॉश केले, कपडे वगैरे वॉश केल्यानंतर आम्ही इथं जेवण करायला बसलेलो आहोत, कारण आम्हाला मार्केटला जायचं होतं.
चले बंद.
तर मार्केटला जाण्याच्या अगोदर मला एक ड्रेस रिसीव झालेला होता, त्याचा मी व्हिडिओ वगैरे तयार करून घेतला.
बापरे,
आणि व्हिडिओ वगैरे तयार केल्यानंतर इथं आईच्या आणि माझ्या थोड्याशाच गणेशजी विशेष गप्पा गोष्टी चालू होत्या की कुठं गेले असतील, कुठं गेले असतील.
तो गॅस किती खराब करून ठेवला, त्या दिवशी स्वच्छ केला होता मी.
कंटिन्यू म्हणजे सगळ्यांच्या डोक्यात त्यांचाच विचार आहे.
एवढा खराब करत असतात गॅस.
कोणी म्हणते की तो त्यांनी स्वतःहून स्विच ऑफ केला असेल मोबाईल, कोणी म्हणते काय, कोणी म्हणते काय.
हम्म,
मी माझं सध्या त्यांचं सर्चिंग करणंच काम सुरू आहे.
मुद्दाम.
एवढंच नाही, मी स्वामींना नवससुद्धा बोलले की ते मला सापडू दे किंवा
आमचा शेंडू पाहिला का तुम्ही? आमचा झेंडू पा, उभी राह का. माझा छकुला, माझा सोनुला, माझा छकुला, माझा सोनुला. स्वरा मोबाईल एवढा क्लिअर दिसते की नाही, ते एवढी काळी आहे दिसून आली ना ओरिजिनल मध्ये, पण याच्यात एवढी क्लीन दिसून आली ना, एकदम रिअल रिअल गोरी दिसून आली. पाय ना.
पहिले विचार ना आयफोन घेऊन राहिले का मला.
हा
पहिले विचार आयफोन घेऊन राहिले. इतकं मस्त दिसत तो चेहरा.
शेंडू कसं दिसते आमचं शेंडू. माझा छकुला.
हाय ना, हाय ना.
काय
एवढं मला नवऱ्याचं टेन्शन होतं, रात्रभर मी रडली, माझ्या सासऱ्यांमुळे सुद्धा रडली, कारण मी त्यांना खूप रिक्वेस्ट केली की माझ्यासोबत चला चला, पंधरा वीस दिवसासाठीच चला. परंतु आता माझ्या सासूबाईंचं वर्षश्राद्ध आहे, तर त्यांनी मला स्पष्टपणे नकार दिला. ते एवढेच बोलले
की माझा मुलगा एकदा सापडू दे, मी पंधरा वीस दिवसासाठी तुझ्याकडे येणार, पण नेहमीसाठी मी तुझ्याकडे राहणार नाही. त्यांनी मला स्पष्ट सांगितलं. म्हटलं ठीक आहे, पंधरा वीस दिवसासाठीच या, पण या. <clears throat> त्याच्यानंतर मला हे तुमच्या तुम्ही घरातलं मला सांगितलेलं आहे की ताई इथं रंगरंगोटी कर, रंगरंगोटी कर. तर कसं आहे की हे घर विकायचं आहे आणि विकायचं आहे, त्याच्यामुळे मी या घरात कसं आल्यानंतर कमी लक्ष देते. म्हणजे कलरिंग मी यावर्षी करणारच होती, परंतु आता हे वादविवाद वगैरे झालेले आहे आणि हे घर विकायचं आहे, त्याच्यामुळे कशाला या घरात पैसे इन्व्हेस्ट करायचे तुम्हीच सांगा. आता आपण पुण्यातच फ्लॅट घेणार आहे, जागा घेणार आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की या घरात पैसे इन्व्हेस्ट करायचे काम काही गरज नाही आहे. आणि राहिला प्रश्न या घरात ज्या रेषा वगैरे आहेत तर ते मी आज क्लीनरनं स्वच्छ करणार होते. तर आमच्या इथं ना पाच पाच रुपयाची कचोरी समोसा खूप छान मिळते. तो स्वरा बोलत होती मम्मी उद्या गावाला जायचं आहे तर समोसा आणि कचोरी आणूया. तर स्वराने आमच्यासाठी समोसा कचोरी आणली. आईने, मी, स्वरा, स्वराजने आम्ही मस्तपैकी पोट भरून खाल्लेली आहे. आणि आता आपल्याला माहेर सोडण्याची वेळ आलेली होती. आणि इथलं जे मी म्हणजे रुक हे थोड थोडंसंच असं डेकोरेशनचं सामान वगैरे लावलेलं होतं, तर ते मी काढून ठेवलेलं आहे आणि व्यवस्थितरित्या पॅकिंग करून म्हणजे एका पॉलिथिनमध्ये मी ते ठेवून देत असते. कसं आहे, या वस्तू जर आपण व्यवस्थित ठेवल्या ना पॅकिंग वगैरे करून बॉक्समध्ये, तर हे वा दीर्घकाळ टिकून राहतात आणि वारंवार आपण व्यवस्थित ठेवतो, त्याच्यामुळे आपण ते जास्तीत जास्त यूज करू शकतो. तर ह्या धुळीने वगैरे खराब होऊ नये म्हणून जेवढं काही डेकोरेशनचं सामान होतं ना ते मी सर्व आधी काढून घेतलं आणि काढून घेतल्यानंतर मस्तपैकी ते गुंडाळलं आणि एक पॉलिथिन होती त्या पॉलिथिनमध्ये टाकलं आणि पॉलिथिनमधून त्या एका खोक्यात टाकलं, ठोकळ्यात म्हणजे तो आपला पुष्टाचा खोका असतो त्याच्यात टाकला आणि तो खोका मी व्यवस्थितरित्या सब्जावर ठेवून दिलेला आहे. म्हणजे नेक्स्ट इयरला जेव्हा आता यावर्षी आम्ही महालक्ष्मीचं मुखपूजनच केलेलं आहे, नेक्स्ट इयरला त्या उभ्या करावंच लागणार आहे. त्याच्यामुळे मग ह्या वस्तू ज्या रुखवंताच्या वस्तू झाल्या, एक्स्ट्राची भांडी जे मला पूजेला वगैरे भांडी लागतात, दिवे लागतात, चौरंग लागतात, जे काही मला महालक्ष्मीच्या वेळेस सामान लागतं ना ते सर्व काही सामान मी इथंच ठेवलेलं आहे. जोपर्यंत हे घर विकल्या जात नाही तोपर्यंत माझ्या महालक्ष्मी इथंच मी बसवणार आहे. आणि घर विकल्यानंतर तर मग आपलं जर पुण्याला घर झालं तर डायरेक्ट मी ह्या महालक्ष्मी तिथेच घेऊन जाणार आहे. परंतु महालक्ष्मी जर इथून हलवायच्या असतील ना तर त्याच्यासाठी मला स्पेशल गाडी करावी लागणार आहे आणि त्याच्यासाठी स्वतःचं घर असणे आवश्यक आहे. वारंवार मी महालक्ष्मी इकडल्या तिकडे हलवू शकत नाही. आणि राहिला कलरिंगचा प्रश्न, तर कलरिंग मी आता पण करू शकते, परंतु या घरातून या गावातून माझं मन पूर्णपणे उतरलेलं आहे, त्याच्यामुळे मला इथं अजिबात एकही रुपया खर्च करावासा वाटत नाही.
बस बंद करते हे आहे ना.
त्याच्यामुळे मी अजिबात इथं इन्व्हेस्ट पैसे करणार नाही. आणि इथं ज्या काही रेषा होत्या ना त्याच्यावर मी ते एक क्लीनर माझ्याकडे होतं ज्याचे मी वारंवार अप म्हणजे हे करत असते. तर जे अर्बन वाईबचं किचन क्लीनर होतं ना ते मी अप्लाय केलं, स्क्रब केलं आणि तुम्ही बघू शकता संपूर्ण घरातल्या रेषा होत्या ना ते याच्यामुळे निघून गेलेल्या आहेत. तरी मी बघते, माझा असा विचार आहे की नेक्स्ट इयरला महालक्ष्मी बसणारच आहे, तर तेव्हा आपण एक काम करूया, थोडासा पाच दहा हजार म्हणजे खर्च येणार आहे, कारण मी एक जो कलरिंग वगैरे करते पेंटर त्याला विचारलं की संपूर्ण घराला कलरिंग करायचे किती खर्च येईल, तर तो पंधरा ते वीस हजार बोललेला आहे. जर नेक्स्ट इयरपर्यंत घर विकल्या गेलं नाही तर नेक्स्ट इयरच्या ज्या महालक्ष्मी येणार आहे त्याच्या अगोदर मी या घराला कलरिंग वगैरे करणार आहे. तर मला एकच सांगायचं आहे, जेवढं तुम्हाला दुःख होते ना तेवढंच मलासुद्धा दुःख होते, परंतु काही गोष्टी आपण जबरदस्ती करू शकत नाही.
मी सासरहून आली तर मला भरपूर म्हणजे तुमचे जे कॉमेंट आहेत ते मी वाचलेले आहे आणि सर्वांचं असं म्हणणं आहे की तुझ्या सासऱ्यांना सोबत घेऊन जा, सोबत घेऊन जा. तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की तुम्ही फक्त हे व्हिडिओ बघताय, मी ती स्वतः परिस्थिती जगत आहे. मी तुम्हाला म्हणजे मी काही हे व्ह्यूजसाठी वगैरे रडत नाही आहे, पण मी सिरियसली सांगते, तुम्हाला फक्त व्हिडिओ पाहून दुःख होत असेल, मी ते जगत आहे तर मला किती दुःख होत असेल. तुम्हाला असं वाटते का की <clears throat> मला त्यांना तसं बघून खूप छान वाटते, खूप छान म्हणजे फील होते? मला जास्त दुःख होते. अक्षरशः मी पूर्ण रस्त्याभर, मी ब्लॉग शूट नाही केला, परंतु पूर्ण रस्त्याभर कारंजापासून तर घरापर्यंत मी रडत आली. मी म्हटलं असे मुलं काय कामाचे की जे शेवटी माझे जेठ आणि जाऊ त्यांना डबा वगैरे देतात, औषधी वगैरे सर्व तेच देतात. तुम्ही वारंवार मला विचारता ना की त्यांचं कोण करते कोण करते, <clears throat> तर त्यांचा दवाखान्याचा गोळ्यांचा खर्च सर्व सर्व माझे जाऊ आणि जेठच करतात. पण मला खरंच म्हणजे आता माझा नवरा सापडत नाही आहे, ते फक्त मी माझ्या सासऱ्यांसाठी त्यांचा शोध घेत आहे. मला हे माहिती नाही की ते खरंच हरवलेले आहे की ते मला मुद्दाम त्रास देण्यासाठी करताय, ते मला काहीच माहिती नाही आहे. परंतु मी त्यांना बाबांना खूप वेळा म्हटलेलं आहे की माझ्यासोबत चला चला, तर ते म्हणतात की इथं माझ्या बायकोच्या आठवणी आहेत. आणि तुम्ही समजू शकता की बायको त्यांचं नवरा बायकोचं खूप छान बॉन्डिंग होतं, म्हणजे खूप म्हणजे खूप छान बॉन्डिंग होतं. तर त्याच्यामुळे त्यांना नाही सोडा वाटत ते घर. परंतु आता ते त्यांनी मला शब्द दिलेला आहे की आता माझ्या सासूबाईंचं वर्षश्राद्ध झालं की ते दहा पंधरा दिवसासाठी माझ्याजवळ येणार आहेत. तर thank you so much, तुम्ही त्या व्हिडिओला भरपूर प्रेम दिलेलं आहे आणि मी त्यांना खरंच घेऊन जाणार आहे माझ्यासोबत. मी म्हणते पंधरा दिवसासाठी नाही, मी कायमस्वरूपीच त्यांना ठेवायला तयार आहे माझ्यासोबत. मला उल उलट आवडतं माझ्यासोबत माझी आई राहते, माझे सासरे जर राहिले तर मला खरंच खूप छान वाटेल, कारण मोठ्यांचा आशीर्वाद घरात असणे खूप आवश्यक आहे. आणि माझ्या मागं माझ्या सासऱ्यांचा पण आशीर्वाद आहे आणि माझ्या आईचा पण आशीर्वाद आहे. मला त्यांना सोडताना खूप दुःख होते, तुम्हाला सांगते. मी जेव्हा आता इथून जाते ना तर अक्षरशः बस एवढंच सांगायचं आहे की मला खरंच खूप दुःख होते. कोणीही गैरसमज करून घेऊ नका की मला बाबा माझ्या सासऱ्यासोबत न्यायचे नाही आहेत की माझी आईसोबत न्यायची नाही आहे. फक्त त्यांचं मन डायव्हर्ट होणं खूप आवश्यक आहे. कारण कसं आहे, आईला पण खूप पश्चाताप झालेला आहे. हा घर तिने म्हणजे अक्षरशः एक एक दोन दोन रुपये जोडू जोडू हे घर बांधलेलं आहे. त्याच्यामुळे तिच्या पण खूप आठवणी या घराला जोडलेल्या आहेत. जोपर्यंत हे घर विकणं होत नाही तोपर्यंत तीसुद्धा हे घर सोडून माझ्याजवळ येऊ नाही शकत. आणि मी प्रयत्न करते की सासऱ्यांना काहीतरी काही दिवसासाठी तरी माझ्याजवळ घेऊन जाणे. सध्या जी परिस्थिती आहे माझ्या खरंच खूप वाईट आहे. फक्त माझ्या नवऱ्याचा शोध लागला पाहिजे. एकदा तो सापडला की त्याला मी बाबांजवळ पाठवून देते आणि बस, असं एवढंच मला सांगायचं आहे. Okay, bye.